फायनली मित्रांनो, आपल्या गौरव भाऊनी काळा घोडा घेऊन चला. जेव्हा तर मनात तीच आणली दारात. सकाळी सकाळी आपण गौरव भाऊ, दत्तू भाऊ आणि मी आपण चाललोय भारमकोळाच्या मार्गे. ऊन लय होतं, त्या मानाने इकडे झाडं पण लय त्या मानाने टिकेले बरं का. त्यानंतर एका ठिकाणी रस प्यायला थांबलो. इकडं आपण रस म्हणजे ज्यूस प्यायला थांबलो. ज्यूस बीस पिऊन डायरेक्ट आपण आलो कुठं माहिती आहे का? डायरेक्ट बॉल ठाणला आलो. एजंटकडे गाडी होती. गौरव भाऊनी एजंट एजंटकडून गाडी बिडी घेतली मस्तपैकी. गौरव भाऊनी टेस्ट ड्राईव्ह घेऊन पहिले ब्रेकिंग सेन्स वगैरे चोले पाहून घेतले. आणि गाडी तुम्ही पाहू शकता कशी कंडिशनमध्ये, एकच नंबर आहे. दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे, कोणी म्हणून का. इकडे दत्तू भाऊनी गौरव भाऊनी मस्तपैकी रोख कॅश एकदम पैसे घेऊन टाकले. तुम्हाला काय वाटते, गाडी गौरव भाऊनी कितीला घेतली असं एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. ऊन तर इतकं लागत होतं मित्रांनो, बास कधी काय सांगावं. त्यानंतर एका हॉटेलमध्ये गेलो. गौरव बोलला, सांग भाऊ म्हणलं काहीतरी मिसळ बिसळ सांग. गौरव भाऊनी मस्तपैकी मिसळ बिसळ खाऊ घातली आपल्याला पण. त्यानंतर डायरेक्ट नेलं गौरव भाऊ म्हणे आपल्या एअर सर्व्हिस स्टेशन वगैरे म्हणे गाड्या बिड्या धुवून काढू आपण दोघी पण. इकडे गौरव भाऊची स्प्लेंडर लावली, तिकडे आपल्या गुलाबाला पण पाणी मारायला चालू आहे मस्तपैकी. त्याचीवाली गाडी धुवून झाली, आपलीवाली पण इकडे धुवून झाली. आता मस्तपैकी चाललो आपण. आता गौरव भाऊ गाडी चालवायला बसला पहिल्यांदा. त्याच्यानंतर इकडं आपण पण गौरव भाऊचा फोटो बिटो व्हिडिओ मस्तपैकी काढीत होतो. इकडे दत्तू भाऊ पण आपल्याला चालला चालला लावून चालू मस्त. त्यानंतर ऊन बिल्ला लागलं होतं. त्यानंतर एका ठिकाणी सावली झाडाखाली थांबलो लागलो आपण. त्यानंतर गौरव भाऊची हवाच वेगळी, गौरव भाऊला हसत होते गाडी घेतली. इकडं आपण बसलो काळ्या घोड्यावर चालवल्यानंतर. त्याच्यानंतर पण इकडं आपण टाकीमध्ये एकदम आपण स्पष्ट दिसू राहिलो. चालता बोलता सत्तर किलोमीटर कुठं निघून गेले ते पण कळालं नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट कोटंबी देवीच्या मंदिरात आलो, इकडे दर्शन बिर्शन घेतले लाईनी लागून मस्तपैकी. त्याच्यानंतर गौरव बोलला मला डायरेक्ट विंचूर चौफुली हार बीर लावून घेऊन डायरेक्ट घरात दिशेने निघलो मग आम्ही पण.